Tuljabhawani मंदिरामध्ये साजरा होणाऱ्या नवरात्रोत्सवासाठी जय्यत तयारी करण्यात आली आहे. राजे शहाजी महाद्वारावरती आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली आहे. एकंदरीतच नवरात्र महोत्सवासाठी तुळजापूर नगरी सज्ज झाली आहे. याबाबत आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी उदय साबळे यांनी, पाहूया.
मातेच्या शारदीय नवरात्र महोत्सवाला आज प्रारंभ होतोय. आज पहाटे कुलस्वामिनी तुळजाभवानी माता सिंहासनावरती विराजमान झाली आहे. तर मंदिर संस्थानचे अध्यक्ष तथा धाराशिवचे जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या हस्ते विधिवत पूजा करून आज घटस्थापनेने शारदीय नवरात्र महोत्सवाला प्रारंभ होतोय. आपण मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती राजे शहाजी महाद्वारावरती आहोत आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर फुलांची आकर्षक सजावट करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर शारदीय नवरात्र महोत्सवाच्या निमित्ताने लाखो भाविक तुळजापुरात दाखल होतात. त्याचबरोबर भवानी ज्योत नेण्यासाठी देखील मोठ्या संख्येने मंडळाचे कार्यकर्ते देखील तुळजापुरामध्ये दाखल होतात. आपण जर पाहिलं तर पुढील 9 दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर आज दुपारी 12 वाजता घटस्थापनेने शारदीय नवरात्र महोत्सवाला सुरुवात देखील होणार आहे. तर मोठ्या संख्येने तुळजापुरात भाविक देखील दाखल होत आहेत. तर मंदिर प्रशासनाकडून या शारदीय नवरात्र महोत्सवाची जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. उदय सावळे पाटील, Jai Maharashtra News, Tuljapur, Dharashiv.